शेतकऱ्यांनी आत्महत्या करण्यापेक्षा एखाद्या आमदाराला कापून टाकावं वा असं वादग्रस्त वक्तव्य केलंय माजी मंत्री आणि प्रहार संघटनेचे नेते बच्चू कडूंनी बच्चू कडूंच्या या वक्तव्याचे राजकीय पडसाद उमटू लागले यावरून सत्ताधारी नेत्यांकडून बच्चू कडूंवर प्रहार करण्यात आला तरी आपण केलेल्या विधानावर ठाम आहोत असं बच्चू कडू म्हणतात एखाद्या एखादा प्रहार संघटनेचे नेते कडू तोंड फुटल कारण बच्चू कठोर भाषा वापरली पुन्हा एकदा एका कडू काय म्हणाले आपला कापूस तीन हजाराची विका लागला तर काय कराल तुम्ही सगळे शंकर आत्महत्या लावले अरे तू मरापेक्षा एखाद्याला मारून टाक ना एखादा आमदार जरी कापला ना आम्हीच सांगतो आत्महत्या करायची वेळ येणार नाही ना बच्चू कडू केवळ यावरच थांबले नाही तर त्यांनी शेतकऱ्यांना अशा पद्धतीनं आंदोलन करण्याचा हा अजब सल्ला दिलाय जाऊन बसल जरी त्यांनी के आत्महत्या केल्यापेक्षा त्या आमदाराच्या घरासमोर पूर्ण कपडे काढून बसायचे कपडेच ठेवायचे नाही आणि घराच्या समोरून जाऊन मुताच काय फरक आहे मेल्यापेक्षा परवडत नाही काय हा धिंगाणा सुरू केला ना तर सांगतोय काय पाहतोय सरकार बचू या वक्तव्याचा सत्ताधाऱ्यांनी खरपूस समाचार घेतलाय हे काम बच्चू कडून करावं ना शेतकऱ्याला आणखी ना तुम्हाला त्यांच्यावर गुन्हे दाखल करायचे का स्वतः करा एखाद्या बद्दलचा स्टेटमेंट देत असताना कमीत कमी ह्याची भांत ठेवा की आपण काय बोलतोय शेतकरी त्याच्या अडचणीत त्याला खून करायला लावणार का आता ही पद्धत असते का काही लोकशाही मार्गाने आंदोलन करा तुमच्या भावना व्यक्त करा तुम्ही विधिमंडळात प्रश्न उपस्थित करा चर्चा उपस्थित करा पण आमदारांना कापा असं भाषण करणं खरं हे पूर्ण चुकीचं आहे तसं बघितलं तर म्हणजे हे एखाद्या आमदाराच्या जीवितला धोका निर्माण करायला तुम्ही प्रोत्साहित करताय लोकांना तर हे योग्य नाही हे पूर्ण चुकीचं आहे मला तर मी बच्चू कडू साहेब मला भेटल्यावर मी त्यांना सांगेन की ठीक आहे तुमच्या भावना तीव्र असणं वेगळं पण असं तोडा कापा अशा पद्धतीचं वक्तव्य योग्य नाही आणि निश्चितपणे तिने ते मागं घ्यावं बच्चूगडू हे आक्रमक नेते आहेत त्यांच्या भावना या योग्यच आहेत शेतकऱ्याच्या कष्टकऱ्याच्या बाजूला आहेत पण बोलत असताना आपण जेव्हा आक्रमक होतो त्यातून आपल्या मुखातून काही चार वेगळ्या गोष्टीसुद्धा जात असतात संतांचा विचार आणि महामानवांचा विचार आपण जेव्हा स्वीकारतो आणि त्या विचाराने विचारा जेव्हा विचारा पुढे जात असतो तेव्हा अशा पद्धतीने कापाकापी करणं नाहीतर आमदारांना मानणं अशा भाषा कधी येत नसतात त्या भाषेचा आम्ही निषेध करतो पण त्यांच्या भावना या महत्त्वाच्यात एकीकडे सत्ताधाऱ्यांनी कडूंच्या वक्तव्यावर नाराजीचा सूर अडवलाय तर दुसरीकडे बच्चू कडू मात्र आपल्या वक्तव्यावर ठाम आहेत माझा शेतकरी येत आहे आणि शेतकरी अडचणीत असल्यामुळे निश्चित प्रकारे मला सगळ्यांना एक विनंती करायची यामध्ये कुणीच राजकारण न करता आपल्या शेतकऱ्यांना कशी जास्तीत जास्त मदत होईल आणि शेतकऱ्याचं आश्रू कसं पुसलं जाईल शेतकरी कसा परत उभा राहील यासाठी आपण सगळ्यांनी प्रयत्न केला गेला पाहिजे आम्ही बोललो तर एवढं झोमतंय आणि रोज सा बारा तेरा शेतकरी आत्महत्या करतोय साडेसहा शेतक साडेसहा लाख शेतकऱ्यांना आत्महत्या केली ते तुम्हाला नाही आणि आमदाराला राग येतोय बोललं तर तुमची जडतंय आहे रोज मरतय शेतकरी त्याचं काय त्याच्याबद्दल वाटू द्या थोडी तर लाज गीज तर वाटली पाहिजे थोडी शेतकऱ्यांच्या कर्जमाफीच्या मागणीसाठी बच्चू कडून रान पेटवलं जिल्हा जिल्ह्यात त्यांनी सभांचा धडाका लावला तीस जिल्ह्यातील शेतकऱ्यांना अतिवृष्टी आणि पुरामुळेचा फटका बसलाय सरकारच्या मदतीकडे लागल्या पण अद्यापही सरकारी मदत काही शेतकऱ्यांपर्यंत पोहोचली नाही त्यामुळेच शेतकरी वर्गात अस्वस्थता पसरली आहे अशातच बच्चू कडूंच्या या सभांमुळे वातावरण ढवळून निघालंय पण बच्चू कडूनही मविया सरकारमध्ये राज्यमंत्रीपदही राज्यमंत्री भोगलंय त्यामुळे आता आमदारकी गेल्यानंतर अशा आक्रमक भाषा वापरणं कितपत योग्य आहे याचा विचार कडूंनी करण्याची आवश्यकता आहे ब्युरो रिपोर्ट न्यूज एटीन लोकमत